नमस्कार, मी करुणा, Karunas Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो केस गळतीवर आहे आणि केस गळती ही सर्वांनाच खूप जास्त प्रमाणात होते. तर केस गळतीचे खूप वेगवेगळे कारणं असू शकतात. वाढतं प्रदूषण, स्ट्रेस, अपुरी झोप यामुळे सुद्धा केस गळती होऊ शकते. तर याच केस गळतीवरती आपल्याला आज एक तेल बनवायचं आहे. तर हे तेल बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, खूप साध्या पद्धतीने आणि घरात उपलब्ध असलेल्या वस्तूंपासून आपण आज तेल बनवणार आहोत. तर हे तेल खूपच उपयुक्त असं तेल आहे. ते केसांसाठी रामबाण असा हा एक उपाय आहे. तर या तेलामुळे आपली केस गळती पूर्णपणे थांबणार आहे, कारण यामध्ये आपण ज्या वस्तू वापरत आहोत त्या खूपच पॉवरफुल आहे आणि खूपच असरदार आहे, केसांसाठी खूपच उपयुक्त अशा आहेत. कधी कधी बघा, आपली केस गळती जी आहे ते आधी सुरुवात कमी असते, पण वाढता वाढता ती इतकी वाढते की आपला भांग रुंद व्हायला लागतो आणि काही काही जणांमध्ये तर त्याचं टक्कलसुद्धा पडतं. खूप जास्त प्रमाणामध्ये केस गळती झाली की आपल्या डोक्यामध्ये असं टक्कल पडतो. असं केसांना हात लावला की पटकन आपल्याला आपलं डोक्याचं मांस लागतं. मला खूप जास्त केस गळती असेल किंवा कमीही असेल तरी तुम्ही हे तेल वापरू शकता. या तेलाच्या वापरामुळे एका महिन्यात जर तुमचे केस गेले असतील तर एका महिन्यात तुम्हाला त्या ठिकाणी केस उगवायला सुरुवात होणार आहे. एक महिन्याच्या सततच्या वापरामुळे तुम्हाला याचा छान रिझल्ट मिळणार आहे. तर हे तेल बनवायचं कसं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तेल बनवायचं कसं, तेलाचे फायदे काय, वापरायचं कसं, हे संपूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग आता तेल बनवायला घेऊया. सर्वात आधी ज्या दिवशी आपल्याला हे तेल बनवायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक काम करायचं आहे. एक भांडं मी इथे घेतलेलं आहे. तर या भांड्यामध्ये आपल्याला एक चमचा मेथीदाणे, मेथीदाणे हे आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. मेथीदाण्याच्या वापरामुळे केसांची मुळं मजबूत होतात आणि केसांना एक पोषण मिळतं. त्यामुळे आपले केस जे आहे ते नॅचरली वाढण्यास मदत होते. तर इथे बघा, एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहे आणि त्यामध्येच एक चमचा त्याच चमच्याने तांदूळ घेतलेले आहे. तर हे सर्व आपल्याला स्वच्छ धुवून पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून रात्रभर भिजत घालणार आहे. तर बघा, दुसऱ्या दिवशी हे जे मिश्रण आहे ते मी असं दाबून पाहिलं यात ते मेथीदाणे, तर ते मेथीदाणे पूर्णपणे असे हाताने दबत आहेत. तर हे आता आपलं मिश्रण करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर इथे छान आपले मेथीदाणे आणि तांदूळ भिजलेले आहे. तर हेच मेथीदाणे आणि तांदूळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे काढून घेते आहे. यात जर पाणी थोडंसं जास्त झालं असेल तर ते पाणी आपल्याला वाया घालायचं नाही आहे. तर तेच पाणी मी बाजूला एका भांड्यात इथे काढून घेतलेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते आपल्या केसांसाठी आपण टोनर म्हणून वापरू शकतो. तर आज मी माझ्या केसांसाठी ते पाणीच टोनर म्हणून वापरलं आहे. तर केस धुण्याच्या एक तासाआधी किंवा अर्धा तास आधी तुम्ही हे पाणी केसांवरती लावून घेऊ शकता आणि नंतर अर्ध्या तासाने तुम्हाला शॅम्पूने केस धुवून घ्यायचे आहेत.
आणि आता बनवूया आपण तेल. तर हे सर्व मिश्रण मी जे आहे ते मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन वस्तू आणखी घालायच्या आहेत. तर ते म्हणजे कढीपत्त्याची 10-15 पानं मी इथे घातलेली आहे. ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची, ती पानं मी इथे यामध्ये घातलेली आहे. आणि यामध्ये घालायचे आहेत आपल्याला ॲलोवेराचे काप. तर या सर्वात आधी मी इथे ॲलोवेरा आणलेला आहे, ते स्वच्छ धुवून घेतलं. त्याचा ॲलो जो गर आहे तो आपल्या बाजूला काढायचा आहे आणि या ॲलोवेराचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर हेच काप मी आता यामध्ये घालणार आहे आणि हे पूर्ण जे चारही वस्तू आहेत ते आपल्या मिक्सरमध्ये बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघा, इथे अशी बारीक अशी पेस्ट मी इथे याची करून घेते आणि आता आपल्याला याच्यापासूनच तेल बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे लोखंडी कढई. तर तुमच्याकडे लोखंडी कुठलंही भांडं असेल तर तुम्ही ते लोखंडी भांडं घेऊ शकता. तर इथे मी माझ्याकडे कढई होती तर ते लोखंडी कढई मी घेतलेली आहे आणि यासाठी मी इथे 1 कप तेल घेणार आहे. तर 1 कप तेल मी या कढईमध्ये घेतलेलं आहे. मी फक्त 2 वापरासाठी हे बनवत आहे, माझं दोनदा याच्यामध्ये लावून होणार. तर एवढं जे तेल आहे ते पता मला पुरेसं होणार आहे. तर सर्वात आधी गॅसवरती आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला जे आपण हे मिश्रण तयार केलेलं होतं ते मिश्रण यामध्ये टाकायचं आहे आणि गॅसचा पॉवर स्लो करायचा आहे. तर पूर्ण स्लोमध्येच आपल्याला हे मिश्रण जे आहे ते चमच्याने कालवत इथे शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तांदूळ वापरला आहे, तर तांदूळ हा आपल्या केसांना नॅचरल वाढण्यास मदत करतो. तांदूळामुळे जे आहे ते केसांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होते. बऱ्याचशा शॅम्पूमध्ये जे आहे ते आपण तांदूळाचा वापर केलेला बघितलेला आहे. तर इथे तांदूळाचा वापर आपण केलेला आहे, त्यामुळे सुद्धा आपल्या केसांना खूप फायदे होणार आहे. आणि कढीपत्त्यामुळे केस गळती कमी होते आणि केस वाढण्यास मदत होते. ॲलोवेरामुळे केसांना नॅचरल शाईन येते, केस छान सिल्की मुलायम होतात. तर सर्वच वस्तू इथं खूप छान पद्धतीने आहे. आणि खोबरेल तेलमुळे केसांची मुळं जे आहे ते मजबूत होतात, केस वाढण्यास मदत होते, केसांना पोषण छान मिळतं. तर तेल हे नेहमीच लावलं पाहिजे. तुम्ही जर कुठलंही तेल करू शकत नसाल तर तुम्ही फक्त खोबरेल तेल लावलं तरीही चालतं. खोबरेल तेलाने छान मालिश करा, तुमच्या केसांना खूप फायदा होणार आहे आणि झोपसुद्धा शांत लागणार आहे. तर हे जे तेल आहे ते मी इथे सतत चमच्याने कालवत राहिले आहे आणि 10 मिनिटात जे तेल आहे माझं शिजून तयार झालेलं आहे. तर बघा, आता तुम्हाला इथे पूर्ण तेल जे आहे यामध्ये आटलेलं दिसत असेल. पण आता हे जे तेल आहे ते आपल्याला एका कॉटनच्या कापडाने किंवा एखाद्या चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी एका भांड्यामध्ये हे एका चाळणीने गाळून घेते आहे. तर ही माझी स्पेशल तेल गाळण्याची चाळणी आहे, जे मी तेल गाळण्यासाठी केलेली आहे, त्याच चाळणीने मी इथे तेल हे गाळून घेत आहे. तर बघा, आपलं छान ग्रीन ग्रीन असं तेल तयार झालेलं आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर कलर येतो याचा. तर हे तेल केसांसाठी सुद्धा खूप उपयुक्त असं तेल आहे. तर हे तेल मी आता छान असं गाळून घेतलेलं आहे आणि बघा, याचा कलर सुद्धा खूप छान दिसतो आहे. तर हे तेल तुम्ही जर खूप जास्त प्रमाणात करत असाल तर प्रमाण तुम्हाला थोडं वाढवून घ्यायचं आहे. 1 कप तेलासाठी इथे मी 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहे, 1 चमचा तांदूळ घेतलेले आहे. तर तुम्ही 2 कप करत असाल तर 2 चमचे तुम्ही तांदूळ आणि 2 चमचे मेथीदाणे घेऊ शकता. तसंच ॲलोवेरा आणि कढीपत्त्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. तर हे तेल छान एका काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. तुम्हाला जास्त दिवस करायचं असेल, महिनाभराचं तेलसुद्धा तुम्ही एकत्र बनवून ठेवू शकता. हे तेल अजिबातही खराब होत नाही, कारण आपण छान शिजवलेलं आहे. यात पाण्याचं प्रमाण बिलकुलही राहिलेलं नाही आहे, त्यामुळे हे तेल 1 महिना सहज टिकू शकतं. इथे बघा, खूप कमी प्रमाणात केलेलं आहे मी, त्यामुळे एका छोट्या बॉटलमध्येच भरून घेतलेलं आहे. आता हे तेल वापरायचं कसं? तेल तर बनवून तयार झालं आहे, आता वापरावं लागेल, पण ते वापरायचं कसं? तर ज्या दिवशी तुम्हाला डोकं धुवायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी रात्री तुम्हाला हे तेल तुमच्या डोक्यावरती लावायचं आहे. पण सर्वात आधी केस विंचरून घ्यायचे, छान मोकळे केस करून घ्या. त्यानंतर असं मसाज करत तुम्हाला हे तेल तुमच्या केसांवरती, त्यानंतर असं मसाज करत आपल्या बोटाच्या सहाय्याने जे आहे ते छान अशी मसाज करत तुम्हाला हे तेल केसांवरती लावायचं आहे. मसाज केल्यामुळे केसांची मुळं जे आहे, ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते छान होतं आणि त्यामुळे केसांची मुळं मजबूत होतात, केस वाढण्यास मदत होते. आणि आठवड्यातून एकदा दोनदा जेव्हा तुम्ही केस धुता त्याआधी तुम्हाला हे तेल केसांवरती लावायचं आहे आणि हे तेल केसांवरती रात्रभर असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ज्या शॅम्पूने डोकं धुता त्या शॅम्पूने तुम्हाला डोकं धुवायचं आहे. तर खूप सोपं आणि खूप चांगलं आणि 100% रिझल्ट देणारं हे तेल आहे. नक्की करून बघा आणि रिझल्ट तुम्हाला मिळाल्यावर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.